बोल ना.
गुलाब प्लांटच्या वाढीसाठी कोणते खत द्यायचे, उन्हाळ्यात गुलाब प्लांटची काळजी कशी घ्यायची हे आपण बघणार आहोत. तर चला, ओम साईराम, तुमचे माझ्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. व्हिडिओ कुठेही न स्किप करता पूर्ण बघा व आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा. जेव्हा आपण गुलाबाची कटिंग करतो व त्यानंतर त्याला भरपूर फुटवे फांद्या याव्या म्हणून कोणते खत द्यावे, कळ्या येण्यासाठी कोणते खत द्यायचे हे सर्व आपण आज बघू. ॲप्सम सॉल्ट हे एक चमचा द्यायचे आहे. यामुळे प्रकाश संश्लेषण चांगले होते, त्यामुळे नवीन फांद्या जास्त फुटतात व फांद्या जास्त फुटल्या की भरपूर अशा कळ्या येतात. आणि कळ्या येण्यासाठी तुम्ही थोडे गांडूळ खत देऊ शकता व कळ्या येण्यासाठी व मोठे फुले मोठ्या आकारात येण्यासाठी तुम्ही पोटॅशियमयुक्त खत दिलेच पाहिजे. तर पोटॅशियमयुक्त खत देताना एक चमचा घेऊन 2-3 झाडांना ते देऊ शकता. झाडांना देताना झाडांच्या मुळांपासून थोडंसं लांब द्या, झाडाच्या मुळांपासून थोडंसं लांब द्या व माती हलवून त्याला पाणी द्या. अजून झाडाची चांगली वाढ होण्यासाठी तुम्ही चहा पावडर पण देऊ शकता, चहा पावडर पण देऊ शकता, ग्रीन टी पण तुम्ही देऊ शकता. चहा पावडर वापरलेली असेल तर स्वच्छ धुवून घ्या आणि मगच टाका व न वापरलेली चहा पावडर जर असेल तर एक झाडाला एक चमचा अशी द्या. पण झाड मोठे असेल तरच एक चमचा द्या. झाड आत्ताच लावले किंवा 1-2 वर्षाचे आहे तर तुम्ही अर्धा चमचा देऊ शकता. तुम्ही ग्रीन टी देताना न धुता टाकली तरीही चालेल आणि <clears throat> सर्व देताना एक महिन्यातून एकदा द्या. हे सर्व खते एकाच वेळेस देऊ नका, अधूनमधून खते बदलत राहा. 15 दिवसातून महिन्यातून वेगवेगळी खते द्या. एकाच वेळेस दिली तर आपले झाड खराब होऊ शकते किंवा खराब होऊन मरू पण शकते. 15 दिवसातून एकदा DAP पण देऊ शकता. तेही देताना मुळांपासून लांब टाका. एका झाडाला 7 ते 8 दाणे इतकेच द्या, जास्त देऊ नका. तुम्ही लिक्विड फर्टिलायझरमध्ये कांद्याच्या सालाचे पाणी पण देऊ शकता. कांद्याच्या सालाचे पाणी तयार करताना आपण कापलेले कांद्यांचे साल रात्रभर पाण्यात भिजवून ठेवा. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी त्याच्या 4 पट इतके पाणी टाका व तुम्ही फुलं येणाऱ्या सर्वच झाडांना हे खत देऊ शकता. याचबरोबर तुम्ही केळीच्या सालाचे पाणी हे पण रात्रभर पाण्यात भिजवून हे पण सकाळी तुम्ही देऊ शकता. शेणखत द्या. फक्त सर्व खते देताना अधून बदलून द्या. काही खते देताना 15 दिवसातून महिन्यातून द्या. आणि आपले झाड टवटवीत छान राहण्यासाठी उन्हाळ्यात तुम्ही 2 टाईम पाणी दिले तरीही चालेल किंवा पाणी माती सुकली तेव्हाही पाणी द्या. तर चला, तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा. बाय.